मुंबई महानगर प्राधिकरण क्षेत्राला 2000 मेगावॅट अतिरिक्त वीज मिळवून देण्यासाठी मुंबई ऊर्जा मार्ग लिमिटेड यांच्या माध्यमातून महत्त्वाकांक्षी प्रकल्प राबविण्यात येत आहे. तुर्तास या प्रकल्पामध्ये पनवेल, अंबरनाथ आणि कल्याण तालुक्यांमध्ये उच्च वीज वाहक तारा आणि टॉवर्स टाकण्याचे काम पूर्ण झाले असून त्यामधून विद्युत प्रवाह देखील प्रवाही झाला आहे. विशेष उल्लेखनीय म्हणजे या प्रकल्पाकरता ज्या शेतकऱ्यांच्या जमिनीचा वापर झाला आहे त्या जमिनी शेतकऱ्यांच्याच नावावरती राहणार आहेत. तारा तसेच टॉवर्स यांच्या खाली शेतकऱ्यांना शेती तथा अन्य व्यवसाय करण्याची मुभा देण्यात आली असून शेतकऱ्यांच्या जमिनीवरील जर वृक्षतोड झाली असेल तर त्याचा मोबदला देखील त्यांना देण्यात आला आहे. त्यामुळे जमीनधारकांच्यात समाधानाचे वातावरण आहे. चला पाहूयात काही समाधानी शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया.
आमच्या जागेत दोन टावर बसलेले आहेत. त्याचा म्हणजे मोबदला आम्हाला व्यवस्थित भेटलेले आहे. म्हणजे झाडं पण तुटलेले आहेत, बांबूचा पण मोबदला भेटलेला आहे आणि त्याच्या खाली आम्ही व्यवस्थित शेती पण चालू आहे आमची. त्याच्यापासून आम्हाला काही तकलीफ काहीच नाही. एक सातबारा कंपनीचा काही शिक्का नाही, जमीन माझ्याच नावावर आहे, शंकर बालू टेंबेच्या. कंपनीचा काहीच हे म्हणजे त्याच्यावर सातबाऱ्यावर काही शिक्का विक्का काही मारलेलाच नाही ते, म्हणजे त्यानुसार ते आम्हाला मोबदला दिलेले, फक्त आमच्या शब्दावर किंवा आमच्या म्हणजे सातबाऱ्याच्या नुसार ते दिलेले पैसा. आम्ही त्याच्या खालून तिथंच शेती करतो, आम्हाला तसं काही तकलीफ काहीच नाही.
हा प्रोजेक्ट उभा राहिल्यानंतर शेतकऱ्यांना मोबदला तर त्याचा मिळालेलाच आहे, परंतु आता तुम्ही पाहू शकता की मी आज भात शेतीमध्ये भात पिकवून साधारणतः माझा भात देखील काढून झालेला आहे आणि त्याच्यानंतर मी नांगरणी करून पुढे मी भाजीपाल्याचा जो काही माझ्या असेल प्रकल्प त्या संदर्भात देखील आपण पाहू शकतो की कशा प्रकारे ते टावर आहेत आणि टावरच्या खाली ज्या वरती ज्या तारा आहेत आणि त्या तारांखाली मी ते आता फळभाजी लावणार आहे.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.